sharad pawar यांच्या कन्या म्हणून सुप्रिया सुळेंचा आदर आहे, पण supriya sule आमच्या नेत्या बनू शकल्या नाहीत. त्यांच्यामुळे आणि त्यांच्या आजूबाजूच्या काही लोकांमुळे आमच्यासारखे जे एकनिष्ठ लोक आहेत ते शरद पवार यांच्यासाठी काहीही करायला तयार आहेत. ते लोक पक्षाला सोडून जात आहेत. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या तरुण तडफदार नेत्या सोनिया दुहान यांनी पक्ष सोडण्याची घोषणा करताना खासदार सुप्रिया सुळेंवर केलेले हे गंभीर आरोप. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादीची तुतारी महाराष्ट्रात जोरदार वाजणार असल्याचं सगळेच जण सांगू लागलेत. अगदी कमी वेळेत हतबल न होता शरद पवारांनी पक्षाची नवी फळी तयार केली, एकनिष्ठांना बळ दिलं. पक्षाच्या नव्या आणि युवा चेहऱ्यांना संधी देण्याचं शरद पवारांचं धोरण असताना अचानक आता पक्षातीलच तरुण तडफदार नेत्या सोनिया दुहान यांनी केलेल्या आरोपामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. मी फक्त आणि फक्त सुप्रिया सुळेंमुळेच पक्ष सोडतीये असं म्हणत सोनिया यांनी सुप्रियाताईंच्या नेतृत्व क्षमतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मग या सगळ्या टाइमलाईनचा विचार केला तर अजितदादांपासून ते सोनिया दुहानपर्यंत राष्ट्रवादीच्या झालेल्या पडझडीला पवारांचीच मुलगी म्हणजे सुप्रियाताईच जबाबदार आहेत का? सुप्रियाताई आणि त्यांच्या सर्कलमधल्या खास माणसांमुळे शरद पवारांची ही राष्ट्रवादी संपत चालली आहे काय? supriya sule पक्ष चालवण्यासाठी खरंच सक्षम नाहीयेत का? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. supriya sule शरद पवारांचा पक्ष संपवतायत असं बोलण्यामागचं पहिलं कारण म्हणजे राष्ट्रवादीत घडलेला एकूणच घटनाक्रम. राष्ट्रवादीत फूट पडण्याआधी सगळं काही नीट होतं. सुप्रियाताई युवती आघाडी सांभाळत baramati च्या खासदार म्हणून काम पाहत होत्या. पक्ष विस्तार करणे, पक्षाचे नेतृत्व करणे हे सगळं काही एका वेगळीच टीम पाहत होती. पण जेव्हा पक्ष पुढच्या पिढीकडे हस्तांतर करण्याची वेळ आली तेव्हा शरद पवारांनी अजितदादांपेक्षा सुप्रियाताईंना झुकतं माप दिलं. खरं तर आपल्याला पक्षाचे नेतृत्व करण्याची जबाबदारी देण्यात यावी अशी इच्छा अजितदादांनी त्याआधीच अप्रत्यक्षपणे पक्षाच्या एका मेळाव्यात बोलून दाखवली होती. आमदार, खासदार, पक्षाच्या स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा कनेक्ट हा सुप्रियाताईंपेक्षा दादांकडे जास्त होता. पुस्तक प्रकाशन सोहळ्यात शरद पवारांनी राजकीय संन्यास घेण्याचा निर्णय जाहीर करून टाकल्यानंतर घडलेल्या नाट्यात अजितदादांनी दाखवलेला डॉमिनन्स आणि सुप्रिया तू बोलू नको, मोठा भाऊ म्हणून तुला सांगतोय असं दादांनी केलेलं स्टेटमेंट हे सगळं पाहता अजितदादा यांच्याकडे नेतृत्वाची कमांड सोपवण्यात येईल असं सगळ्यांनाच वाटत होतं. पक्षातील अजितदादा गटही मोठा असल्याने अजितदादांना झुकतं माप देण्यात यावं असं एकूणच पक्षातील अनेक नेत्यांचं सूर होते. मात्र शरद पवारांनी कार्यकारिणीची फोड केली आणि त्यात सुप्रियाताई यांना राष्ट्रीय कार्यकारिणीच्या अध्यक्ष म्हणून जाहीर केलं. त्यांच्यासोबत इतर नेत्यांनाही कार्यकारिणीत घेण्यात आल्यावर अजितदादांना यात मात्र कुठेही स्थान नव्हतं.
अध्यक्षपदासाठी दादा रेसमध्ये उजवे असतानाही सुप्रियाताईंच्या राजकीय महत्वाकांक्षा यामुळे दादा गटाचा नाईलाज झाला आणि त्यांना मोठं पाऊल उचलावं लागलं असं अनेक जण सांगतात. या सगळ्यामध्ये दुसरं कारण सोनिया दुहान यांनी सांगितलं ते म्हणजे नेतृत्व क्षमतेबद्दल. कामाचा माणूस म्हणून अजितदादांची महाराष्ट्रात ओळख आहे. अजितदादा सर्वसामान्यांसाठी जजीला अवेलेबल असतात. जनतेची कामं तिथल्या तिथे निकालात काढण्याची त्यांची स्टाईल सर्वांनाच माहीत आहे. विरोधी पक्षनेते म्हणून सरकारला फोडलेला घाम असो की उपमुख्यमंत्री पदावर असताना केलेले काम, आमदारांपासून ते स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांना दादांच्या नेतृत्व आणि कार्यक्षमतेवर विश्वास होता. तर दुसरीकडे सुप्रियाताई ही राजकारणात असल्या तरी खासदार म्हणून त्यांचं असणारं काम त्या चोख बजावत होत्या. सुप्रियाताई निधी आणून अजितदादांकडे सोपवत होत्या. याला प्रतिवाद करताना अजितदादांच्या कार्यक्षेत्रात आपण ढवळाढवळ करायची नाही असा युक्तिवाद त्या करत असल्या तरी यामुळे नकळत अजितदादा यांची स्थानिक राजकारणावरची पकडीचा अंदाजही आपल्याला येऊ शकतो. त्यामुळे नेतृत्व क्षमतेचा फिल्टर लावायचा झाला तर सुप्रियाताईंपेक्षा अजितदादा उजवे असताना त्यांना केवळ ताईंच्या हट्टापोटीच डावलण्यात आल्याचा आरोप अजितदादा गटाकडून करण्यात येतो. त्यामुळे शरद पवारांनी वाढवलेल्या राष्ट्रवादीला पक्षफुटीचा जो मेजर झटका बसला तो मुलीच्या प्रेमापोटी बसला असंही दादा गटाचा आरोप असतो. शेवटचं आणि सर्वात मोठं कारण म्हणजे supriya sule समर्थक गट. राष्ट्रवादीत स्पष्ट दिसत नसली तरी ajit pawar आणि supriya sule समर्थक असे दोन गट होते. supriya sule गटातील नेत्यांना शरद पवारांचा हा डायरेक्ट एक्सेस होता, पण ajit pawar गटातील नेत्यांना आपला प्रश्न आधी अजितदादांकडेच मांडावा लागायचा. यातून या दोन गटातील चढाओढ आणि ईर्ष्या वाढत गेल्याचं अनेक जण सांगतात. प्रत्यक्ष पक्षफुटीनंतर कोण कुठल्या गटात आहे हे चित्र स्पष्ट झालं तेव्हा त्यांच्या एकमेकांविषयीचा असणारा आकस त्यांनी उघडपणे बोलायला सुरुवात केली. supriya sule यांच्या बाजूचे लोक कारस्थान रचत आहेत. सुप्रियाताईंच्या आजूबाजूला काही लोक असे आहेत जे पक्षाचं काम करणाऱ्या नेत्यांना संपवण्याचं, हटवण्याचं आणि मजबूर करण्याचं काम करत आहेत. पक्ष सोडावा यासाठी प्रयत्न केले जात आहेत. दुहान यांनी केलेल्या या आरोपामुळे राष्ट्रवादी शरद पवार पक्षातील सुप्रियाताईंच्या जवळच्या नेत्यांकडूनच उरल्या सुरल्या पक्षातल्याही काम करणाऱ्या नेत्यांवर प्रेशर टाकण्यात येत आहे असा आरोपही दुहान यांनी केल्यामुळे आता सुप्रियाताई चांगल्याच अडचणीत आल्या आहेत. तर आता सोनिया दुहान यांची ओळख काय? राष्ट्रवादीतल्या लेडी जेम्स बॉन्ड म्हणून ज्यांची ओळख आहे, जेव्हा शिंदे गटाचे आमदार गुवाहाटीहून गोव्याला मुक्कामी आले तेव्हा त्यांच्या संपर्कासाठी सोनिया दुहान आणि इतर तीन पदाधिकारी गोव्यातल्या हॉटेलमध्ये शिरले होते. अजित पवारांच्या पहाटेच्या बंडावेळी नरहरी झिरवाळांसह राष्ट्रवादीच्या चार आमदारांना दिल्लीजवळच्या गुरुग्राम मधल्या एका हॉटेलमध्ये ठेवलं गेलं होतं.
मीडिया रिपोर्टनुसार त्या हॉटेल बाहेर पहाऱ्यासाठी भाजपचे दीडशे कार्यकर्ते होते. त्या हॉटेलमध्ये धुडगूस घालून राष्ट्रवादीच्या चार आमदारांना पुन्हा मुंबईत आणणाऱ्या सोनिया दुहानच होत्या. त्यामुळे पक्षातील डॅशिंग नेतृत्व पक्ष सोडून जात असल्याने शरद पवार गटासाठी ही गोष्ट नक्कीच विचार करायला लावणारी असणार आहे. तर आता शेवटी सुप्रियाताईंच्या अतिमहत्वाकांक्षापणामुळेच शरद पवारांचा पक्ष संपत चाललाय असा करण्यात येणारा आरोप तुम्हालाही पटतो का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन पॉलिटिकल अपडेटसाठी आमच्या Hello Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.